अहो, डिनो मोरिया म्हणजे तो, ऐकून घ्या, आदित्य ठाकरेचा जो मित्र आहे, उठा बसायचं ठिकाण आहे, भ्रष्टाचारात तो अड्डा आहे. अजून काय पाहिजे? बाकीचे धंदे करायला ते ठिकाण आहे, तिथून होतात. सालियनचा प्लॅन त्या दिनो मोरियाच्या घरून झालं.
दर पावसाळ्यात मुंबईची तुंबई होते, त्यातून राजकीय आरोप प्रत्यारोप सुरू होतात. मुंबईत पूर येण्याचं मूळ कारण आहे मिठी नदीची न झालेली स्वच्छता. तब्बल 20 वर्षांपासून मिठी नदीतून गाळ काढला जातोय. त्यात कंत्राटदार, महापालिकेच्या अधिकाऱ्यांनी गाळ काढण्यात कोट्यवधींचा घोटाळा केलाय. आता त्यात अभिनेता डिनो मोरिया आणि त्याचा भाऊ त्यांचंही कनेक्शन समोर आलंय. या प्रकरणी अभिनेता डिनो मोरिया याची मुंबई आर्थिक गुन्हे शाखेनं चौकशी केली आहे. डिनो मोरिया हा अभिनय क्षेत्राशी निगडीत आहे, मात्र त्याचे म्हणावे तसे चित्रपटही आलेले नाहीत. तर डिनो मोरिया हा काय कंत्राटदारही नाही. मग डिनो मोरियावर का संशय घेतला जातोय? मिठीच्या गाळात कोणाचे खिसे भरले गेलेत? मिठीचा घोटाळा नक्की कसा झालाय? सविस्तर पाहूयात या व्हिडिओमधून. गाळ काढण्यासाठी 1100 कोटींचे कंत्राट. 20 वर्षांपासून मिठी नदीतील गाळ काढण्यासाठी प्रकल्प हाती घेण्यात आलाय. त्यावेळी महापालिकेत शिवसेना सत्तेत होती. तब्बल 20 किलोमीटर पर्यंत गाळ काढायचा होता. पवई ते कुर्ला या 13 किलोमीटरच्या सफाईची जबाबदारी महापालिकेकडे होती, तर सुमारे 7 किलोमीटरची जबाबदारी MMRDA कडे होती. त्यावेळी 11,000 कोटी रुपयांचं कंत्राट देण्यात आलं, तेही 18 कंत्राटदारांना, कारण वेगानं गाळ काढायचा होता. गाळ काढण्यात घोटाळा कसा झाला पाहूयात. पालिकेकडून मशिनरी मिळवण्यासाठी केरळमधील मॅटप्रॉप टेक्निकल सर्व्हिसेस प्रायव्हेट लिमिटेडला संपर्क करण्यात आला. अर्थात तो केतन कदम आणि जय जोशी यांच्या मध्यस्थीनं 1 टन गाळ काढण्यासाठी भाडेदर ठरवण्यात आला, पण नेहमीच्या 1600 रुपयांवरून थेट 2200 रुपये भाडे ठरवण्यात आलं. इथंच घोटाळा झाला. मात्र पुढे गाळ काढण्यामध्ये घोटाळा झाल्याचे आरोप सुरू झाले. विधान परिषदेमध्ये भाजप आमदार प्रसाद लाड आणि प्रवीण दरेकर यांनी आवाज उठवला. त्यातून उद्धव ठाकरे आणि आदित्य ठाकरे यांच्यावर आरोप झाले. मुंबईच्या आर्थिक गुन्हे शाखेनं या प्रकरणी तपास सुरू केलाय. त्यात अधिकारी आणि कंत्राटदार यांनी मिळून हा घोटाळा केल्याचं उघडकीस आलं. प्रत्यक्षात अनेक कामं झाली नाहीत. बनावट बिलं, खोटे लॉगबुक आणि चुकीच्या कागदपत्रांच्या आधारे पैसे देण्यात आले. त्यात अधिकाऱ्यांना खूप पैसा मिळाला. ते अधिकारी थेट दुबई, सिंगापूरच्या सहली करून आले. डिनो मोरियाचे कोणाबरोबर कनेक्शन पाहूयात. या घोटाळ्यातील मुख्य आरोपी केतन कदम आहे, तर जय जोशी हा सह आरोपी. या दोघांच्या आर्थिक गुन्हे शाखेनं कॉल रेकॉर्ड तपासले. त्यात बॉलिवूड अभिनेता डिनो मोरिया आणि त्याचा भाऊ सँटिनो मोरिया हे दोघांच्या संपर्कात होते. दोघेही केतन कदमशी फोनवर कायमचे संपर्कात होते. त्यामुळं डिनो मोरियाला 2 दिवसांपूर्वी पोलिसांनी चौकशीसाठी बोलवलं होतं.
तब्बल 8 तास दोघांची चौकशी झाली. या प्रकरणात डिनो मोरिया आणि त्याच्या भावावर थेट कुठलेही आरोप नाहीत किंवा गुन्हाही दाखल नाहीये. मात्र आरोपींच्या संपर्कात असल्यामुळं दोघंही गोत्यात आले आहेत. ईडीकडून प्राथमिक तपास, निवडणुकीत ठाकरेंना घेरणार. आता हे प्रकरण मुंबई पोलिसांकडून ईडीकडे गेलंय. ईडीनं या प्रकरणाची प्राथमिक चौकशी सुरू केली. या घोटाळ्यात डिनो मोरिया यांचं कनेक्शन आढळून आल्यानं त्याचा आणि आदित्य ठाकरेंचा संबंध जोडला जातोय. त्यातून ठाकरेंना भाजपनं घेरण्यास सुरुवात केली. नारायण राणे यांनीही प्रेस घेऊन गाळ घोटाळ्यावरून आदित्य ठाकरेंवर प्रहार केलाय. त्यामुळं येत्या मुंबई महानगरपालिका निवडणुकीत मिठीतील गाळ घोटाळा ठाकरेंना चांगलाच नडू शकतोय. तर मंडळी, मिठी गाळ घोटाळ्याबद्दल तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी LetsUpp Marathi follow करा.
सोशल मीडियाच्या भाऊ गर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
LetsUpp वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे, त्यांनी आता पत्रकार आहेत, त्यांचे जे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.